नरेंद्र लहान असताना विश्वनाथ बाबूंनी त्याला अनेक खेळणी आणून दिली होती आणि या अजीव वस्तूंबरोबरच जिवंत पशुपक्ष्यांचा सहवास त्याला लाभावा म्हणून घरच्या अंगणात त्यांनी एक छोटेसे प्राणी संग्रहालय केलं होतं. घरात गायी तर होत्याच. नरेंद्र आणि त्याचे मित्र या प्राणीमित्रांशी खेळण्यात रमून जायचे. नरेंद्रला गायी अधिकच आवडायच्या. तो फुलांच्या माळा करून त्यांच्या गळ्यात घालायचा, त्यांची पूजा करायचा. नरेंद्र थोडा मोठा झाल्यावर वडिलांनी त्याला एक घोडा आणून दिला. लहानपणीच नरेंद्र त्यावर बसायला शिकला होता. पुढे एकदा हिमालयात यात्रा करत असताना स्वामीजींच्या एका अमेरिकन शिष्याचा घोडा उधळला. स्वाराला खाली पाडणार तोच स्वामीजींनी घोड्याला धरले आणि मग शांत केले. नंतर काही वेळ ते स्वतः त्या घोड्यावर बसले. थोड्या वेळाने त्यांनी नुकत्याच घोड्यावर बसायला शिकलेल्या एका शिष्याला सांगितले, "हं, आता मी खाली उतरतो, तू बैस आता ह्या घोड्यावर." तो शिष्य खूप घाबरून गेला होता. तो म्हणला, नको नको. तर स्वामीजी त्याला म्हणाले, भिवू नकोस, तो आता काहीही करणार नाही. साधूच्या सहवासात आलेले प्राणीही साधुवृत्तीचे होतात, ते कोणालाही त्रास देत नाहीत. आणि खरोखरच तसे घडले. पुढच्या प्रवासात त्या घोड्याने जराही त्रास दिला नाही. लहान मुलांना एखाद्या गोष्टीची खूप लवकर भीती वाटते आणि मग त्यांना दटावून गप्प बसवण्यासाठी मोठी माणसे त्यांना एखाद्या गोष्टीची भीती दाखवतात. तसेच या कथेमध्ये आहे. नरेंद्रच्या घराजवळ एक आजोबा राहत होते. त्यांच्या अंगणात एक चिंचेचे झाड होते. नरेंद्र आणि त्याचे मित्र नेहमी त्या झाडावर खेळायला जात होते आणि खूप धुडगूस घालत होते. आजोबांना मुलांच्या या दंग्याचा खूप त्रास व्हायचा बरं का. या मुलांना कशाची तरी भीती घालावी म्हणजे त्यांनी झाडावर खेळणे थांबेल असे त्या आजोबांना वाटायला लागले. म्हणून आजोबा त्या मुलांना म्हणाले, हे बघा, त्या झाडावर खेळू नका बरं का. त्या झाडावर एक भूत आहे. त्याने जर तुम्हाला धरलं ना एखाद दिवशी तर ते खाऊन टाकेल तुम्हाला. हे ऐकल्यावर सगळी मुले लांब जाऊन घाबरून उभी राहिली. नरेंद्र मात्र घाबरला तर नाहीच. उलट भूत कसे असते ते बघावे म्हणून झाडावर चढला आणि फांद्यांना लटकून झोके घेत बसला. बराच वेळ झाला, अंधार पडला, तरी ते भूत काही आले नाही. हळूहळू घाबरलेल्या मुलांपैकी एक एक जण झाडावर आला. सगळेजण जमल्यावर नरेंद्र त्यांना म्हणाला, वेडे रे वेडे, अरे भूतबीत काही नसतं. आपण झाडावर चढून दंगा करू नये ना म्हणून आजोबांनी आपल्याला भूताची भीती दाखवली. अरे आपण इतके दिवस ह्या झाडावर खेळतोय, जर भूत असतं तर आपल्याला इतक्या दिवसात कधी दिसलं नसतं का? मुलांना नरेंद्रचे हे म्हणणे पटले आणि असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही हे सुद्धा त्यांना कळाले.
छोटा नरेंद्र आईबरोबर नेहमी कथा कीर्तन ऐकायला जात असे. एकदा कथेकरी बुवांनी मारुतीचे आख्यान लावले होते. मारुती अमर आहे, चिरंजीव आहे, असे ते बोलता बोलता म्हणाले. नरेंद्रला हे ऐकून खूप आश्चर्य वाटले. त्याने बुवांना विचारले, म्हणजे मारुती अजून जिवंत आहे? मग तो राहतो कुठे? मला भेटेल का? नरेंद्रचे प्रश्न ऐकून कथेकरी बुवा थक्क झाले आणि मग वेळ मारून नेण्यासाठी त्याला म्हणाले, हो, मारुतीला केळी फार आवडतात. संध्याकाळी केळी खायला तो केळीच्या बागेत येतो, तिथे भेटेल तो तुला. झाले. हे ऐकल्यावर नरेंद्रने निश्चय केला, आपण मारुतीला आता भेटायचेच. म्हणून मग एक दिवशी तो सगळ्यांचा डोळा चुकवून जवळच्या केळीच्या बागेत गेला आणि मारुतीची वाट पाहत बसला. दिवस मावळला, अंधार झाला, तरी काही नरेंद्र कोठेच दिसेना. आई तर खूपच घाबरून गेली. सगळीकडे शोध घेता घेता नरेंद्र सापडला केळीच्या बागेत. आई त्याला घरी न्यायला लागली तरी तो काही तयार होईना. त्याने आईला निरागसपणे विचारले, आई, मी केव्हाच इथे बसलो आहे ग मारुतीची वाट पाहत, तो कसा काय अजून आला नाही? ते ऐकल्यावर सगळा प्रकार आईच्या लक्षात आला. मग ती हसत हसत त्याला म्हणाली, अरे, आज त्याला रामरायाने दुसरं काहीतरी काम सांगितलं असेल म्हणून तो आला नाही. चल आता आपण घरी जाऊ, पुन्हा कधीतरी मी तुला घेऊन संध्याकाळी येईल इथे मारुतीला बघायला. पुढची गोष्ट आहे आपल्या नरेंद्रच्या धाडसाची. नरेंद्र लहानपणापासूनच खूप धाडसी होता. नरेंद्र 6-7 वर्षाचा असतानाची गोष्ट आहे ही. एकदा मित्रांबरोबर तो शेजारच्या गावातील जत्रेला गेला होता. जत्रेत खेळण्याची आणि इतर वस्तूंची खूप दुकाने होती. त्यातल्या एका दुकानातील शंकराची एक मूर्ती त्याला खूप आवडली. बराच वेळ तो त्या मूर्तीकडे बघत होता आणि शेवटी त्याने ती विकत घेतली. पण हे होईपर्यंत बाकीची मुले पुढे निघून गेली होती. त्यांना गाठायला म्हणून नरेंद्र झपाझप पावले टाकीत निघाला. त्याच्या डोळ्यापुढे घरी गेल्यावर मूर्ती चौरंगावर कशी ठेवायची, तिची पूजा कशी करायची अशा प्रकारची चित्र दिसत होती. तेवढ्यात त्याचे लक्ष गेले रस्त्यावरून रांगत चाललेल्या एका लहान मुलाकडे. एक घोडागाडी भरधाव वेगाने दौडत येत होती आणि हे मूल रस्त्याच्या मध्याकडे रांगत चालले होते. एका क्षणाचाही उशीर झाला असता तर घोड्यांच्या टापांखाली आणि गाडीच्या चाकाखाली ते मूल चिरडले जाणार. तेवढ्यात नरेंद्रच्या हातातील ती लाकडी शिवाची मूर्ती गळून पडली आणि तीरासारखा तो पुढे धावला. डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच त्याने त्या मुलाला चटकन मागे ओढले. गाडी तशीच वेगाने पुढे निघून गेली.
नरेंद्रचं लक्ष शिवाच्या मूर्तीकडे गेलं. तिचे तुकडे तुकडे झाले होते, पण नरेंद्रला बिलकुल वाईट वाटलं नाही. मूर्ती फुटली त्यापेक्षा त्या मुलाचे प्राण वाचले याचा आनंद त्याला जास्त झाला होता. नरेंद्रची समयसूचकता आणि धैर्य यांचे दर्शन घडवणारा असाच हा आणखी एक प्रसंग. एकदा नरेंद्र आणि त्याचे मित्र खेळत असताना रस्त्यावर एकदम गडबड झाली. घोडा उधळल्यामुळे एक घोडागाडी भरधाव वेगाने येताना लोकांनी पाहिली आणि घाबरून सगळेजण सैरावैरा बाजूला धावले. गाडीत एक स्त्री बसली होती. काय करावे ते काहीच न कळल्यामुळे ती खूपच घाबरून गेली होती. वाचवा, वाचवा असे ओरडत होती. लोकही काय करावे ते न समजून आ वासून उभे होते. छोट्या नरेंद्रला नेमके काय झाले आणि काय करायचे ते क्षणात उमगले. तो तीरासारखा त्या घोडागाडीकडे धावला. क्षणात गाडीत चढला आणि जोराने लगाम खेचून त्याने घोड्याला हिसका दिला. त्याबरोबर घोडा आटोक्यात आला आणि थांबला. भीतीमुळे अर्धमेल्या झालेल्या त्या स्त्रीचे प्राण नरेंद्रच्या या धाडसामुळे वाचले. हा प्रसंग पाहणाऱ्या सगळ्यांनी नरेंद्रचे खूप कौतुक केले. नरेंद्रची समयसूचकता आणि मदत करण्याची प्रवृत्ती ह्याचा अजून एक प्रसंग. नरेंद्रच्या घराजवळ एक आखाडा होता. आपल्या मित्राबरोबर तो तेथे नेहमी जात असे. एके दिवशी त्या आखाड्यात एक झोपाळा बसवण्याचे काम चालले होते. त्या कामात मुलांना मदत करावी म्हणून एक इंग्रज खलाशी तेथे आला. झोपाळा बसवण्याचे काम करीत असताना अचानक एक खांब जागेवरून निसटला आणि त्या खलाशाच्या डोक्यावर पडला. त्यामुळे त्याला मोठी खोच पडली आणि त्याच्यातून भळाभळा रक्त वाहू लागले. तो जमिनीवर कोसळला. अशा परिस्थितीत काय उपाय करावा हे कोणालाच सुचेना. नरेंद्रने मात्र जखम बांधायला हवी हे लक्षात घेऊन आपल्या सदऱ्याची एक लांब पट्टी फाडली आणि ती त्या खलाशाच्या डोक्याला बांधली. रक्त वाहण्याचे थांबल्यावर तो खलाशाला वारे घालू लागला. थोड्या वेळाने तो खलाशी शुद्धीवर आला. मग नरेंद्रने सर्वांकडून थोडे थोडे पैसे गोळा केले आणि खलाशाला मदत म्हणून दिले. विवेकानंदांच्या आणि बाकी संतांच्या अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.